अरे 1 रुपया अंकल.
तर आता चाललोय आपण गॅस आणायला. तर चला गॅस आणायला आपण मस्त की जाऊया. साक्षी येते का तू? नाही म्हणते, तर चला आपण.
नाही.
चला. हॅलो. तर तर आता आपले डबे भरून झालेले आहेत पिशवीमध्ये. तर आता चपात्या राहिल्यात 2-3 डब्याच्या, ते 2 डबे स्टीलचे आणि 2 पार्सल, टोटल 3 डब्याच्या पिशव्या राहिल्यात. तर आपण आता गॅस घेतला, सेल्फॅक घेतला, बघू शकता तो. तर आपला गॅस घेऊन झाला.
त्याला विचार म्हणा, 15-16 माणसाची पाहिजे, किती किलोची लागेल?
ओके. तर मित्रांनो, आपल्याला आलेली आहे मोठी ऑर्डर Veg Biryani पार्सलची. चले साको, टाकी बघ किती आली वर. तर मित्रांनो, आता चाललोय आपण गॅस आणायला, तर जाऊया बटाबट, कारण घरातला संपला गॅस.
काहीतरी अगं बदल दादा.
बाहेरची तरी मला नाव असते ती, पण तुमच्या घरातल्यांचा उपयोग नाही. खाया घालून शिव्या घालून नाही होत.
मस्तपैकी आता थर लावूया आपण बिर्याणीला.
कशाला मग किती राहिले?
तर मस्तपैकी बिर्याणीची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे मित्रांनो. 5 किलोची बिर्याणीची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे.
तवा उतरा
आज होती 5 किलो
का वरनं टाकते
साक्षी, या 500 रुपये नोट आहे, जाऊ दे डायपर घेऊन ये.
सगळ्याचा.
एक नंबर.
आता काय अजून बसता का?
टॉयलेटला बघ, चल तुझे टॉयलेटला जायला.
जय महाराष्ट्र, जय शिवराय बाबांनो. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो Rupeshraje Balgude व्लॉगच्या एक नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये. तर आत्ता चाललो आपण तुळशीबागेत मित्रांनो. का तर कारण दिवाळीची खरेदी करायची आपल्याला, त्यासाठी तुळशीबागेत फेरफटका मारायचा, कारण दिवाळीची शॉपिंग करायची आपल्याला. तर बघूया आता काय काय होईल, वस्तू आलेत, काय काय आलेलं आहे, बाकीच्या वस्तू पण आलेल्या आहेत, आकाशकंदील, लाईटी, फटाके स्टॉल, बाकी अजून भरपूर तुम्हाला आता दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर बघत राहा शेवटपर्यंत. फिरणार पण आहे आपण, हा ब्लॉग थोडासा मोठा पण होऊ शकतो, त्यामुळं व्हिडिओ स्किप करू नका, ब्लॉग बघत राहा. असेच नवीन नवीन वेगवेगळे ब्लॉग्स आपण डेली अपलोड करत असतो. तर मित्रांनो आपण कपडे घ्यायला आलेलो आहोत, बघू शकतोय तुम्ही. ते इकडे ब्लेझर सेक्शन आहे.
पहली बार आया लड़का है, थोड़ा सपोर्ट करना चाहिए.
आपल्या बालगुड्यामध्ये स्पेशल चिकन थाळी आणि सूप आहे त्यातलं. तर ही आमची साक्षी झोपली आहे बघा, लय अभ्यास करून पेपर चालू आहेत.
गबत ना आता मग कसं.
नमस्कार, जय शिवराय भावांनो. आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. Rupeshraje Balgude व्लॉगच्या एक नवीन चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये फ्रेश धमाकेदार. तर आज मस्त उठलो होतो 4ला, मस्त की रनिंग केली, मस्त की व्यायाम केला, पण आता परत चहा पितोय बघू शकताय तुम्ही. चहा काय आपला सुटाय नाही. मस्त की आता अभ्यास करत बसलो जरा थोडासा वेळ होता म्हणून फटाफट अभ्यास करत बसलो. तर माझं.